नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. AI तंत्रज्ञान क्रांतीचे नेतृत्व महाराष्ट्र करणार, देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केला विश्वास. कृषी क्षेत्रात तंत्रज्ञानाचा वापर वाढवणार, स्कूल बसेससाठी नियमावली लागू करणार, मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. संजय राऊत जे बोलले ते 100% बरोबर, नीलम गोऱ्हे यांचे वक्तव्य मूर्खपणाचे, असे भाष्य करायला नको होते, शरद पवारांची टीका. महिलांना अश्लील शिव्या देणे हा त्यांचा इतिहास, संजय राऊत ही महाराष्ट्राच्या वैचारिकतेला लागलेली कीड, चित्रा वाघ. आणि मंत्री पंकजा मुंडे आईसह प्रयागराजमध्ये पोहोचल्या, त्रिवेणी संगमात केले पवित्र स्नान, सन 2027च्या नाशिक कुंभमेळ्याच्या तयारीसाठी केला अभ्यास. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहराचे वैभव असणारे यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाच्या भाड्यापोटी 15 वर्षात मिळालेल्या लक्षावधी रुपयांपैकी पालिकेने नाट्यगृहाच्या दुरुस्तीसाठी किती निधी खर्च केला? नाट्यगृहासाठी खरेदी करण्यात आलेल्या साहित्यात मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाला असून नाट्यगृहाचे ऑडिट करण्यात यावे. नाट्यगृहाची दुरावस्था झाली असून फुटलेल्या काचा, तुटक्या खुर्च्या, मोडलेले स्टेज, फाटलेले पडदे, बंद वातानुकूलित यंत्रणा, तुटलेले सोफे, घाणेरडे स्वच्छतागृहे याबरोबरच नाट्यगृहाच्या आवारात झालेली पडझड, तुंबलेल्या नाल्या व पसरलेले घाणीचे साम्राज्य आणि एकंदरीतच सर्व सुविधांचा अभाव याकडे मुख्याधिकारी नगर परिषद बीड यांचे पूर्णपणे दुर्लक्ष असून नगर परिषद प्रशासनाच्या अनगोंदी कारभारामुळेच बाहेर जिल्ह्यातील कलाकारांकडून जाहीर नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे बीड जिल्ह्याची बदनामी होत असून याच्या निषेधार्थ व नाट्यगृहाची तातडीने दुरुस्ती करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी यशवंतराव चव्हाण नाट्यगृह आवारात लक्षवेधी आंदोलन करण्यात आले आणि बीडचे जिल्हाधिकारी, मुख्याधिकारी नगर परिषद बीड यांच्या मार्फत सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार, पालकमंत्री बीड अजितदादा पवार, नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे यांना निवेदने देण्यात आली. दिनांक 21 फेब्रुवारी रोजी पहाटच्या सुमारास माजलगाव तालुक्यातील टाकरवण येथील संजय कुमार उर्फ मंगेश बालासाहेब पवार वय 28 वर्षे या तरुणाने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. संजय कुमार हा गायक असून तो नियमितपणे जागरण गोंधळाचे कार्यक्रम करत असतो. शुक्रवारी रात्री संबळवाद्ये दुरुस्त करतो असे घरच्यांना सांगून बाजूच्या खोलीत जाऊन बसलेला मुलगा बाहेर का येत नाही म्हणून पाहण्यासाठी आईने खोलीचा दरवाजा ढकलताच मुलगा संजय कुमार हा गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून आला. त्याला तातडीने माजलगाव शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. शवविच्छेदनानंतर टाकरवण येथील स्मशानभूमीत त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेने टाकरवण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. संजय कुमारचे सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्स आहेत. कलेच्या माध्यमातून इतरांना नेहमी हसवणारा कलाकार मात्र इतरांना रडवून गेला. पोटासाठी शिकलेल्या कलेसोबत जगण्याची कला मात्र तो शिकायचा विसरून गेला, अशा शब्दात संजय कुमारला सोशल मीडियावर श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे.
आज दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी पहाटे 4 वाजण्याच्या दरम्यान जामखेड शहरातील बीड रोडवर नवले पेट्रोल पंपाजवळ रस्त्यावर दुभाजकाला इर्टिगा कार धडकल्याने गाडीतील CNG गॅसने पेट घेतला. त्यामुळे गाडीतील पोलीस कॉन्स्टेबल व अन्य एक जणाचा होरपळून जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक महेश पाटील व सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. जामखेड नगर परिषदेचे अय्याज शेख, विजय पवार, अहमद शेख या अग्निशमन दलाच्या जवानांकडून तब्बल 1 तास जळत्या गाडीवर पाण्याचा मारा करण्यात आला. मात्र तोपर्यंत गाडीने पूर्ण पेट घेतला आणि गाडीमधील पोलीस कॉन्स्टेबल संजय गुडवाल व साईनाथ पान शॉपचे मालक महादेव काळे या दोघांचाही जळून मृत्यू झाला. गाडीची दुभाजकाला जोराची धडक झाल्याने गाडीचे टायर तब्बल 100 ते 150 फुटावर फेकले गेले. इर्टिगा गाडीची रचना ही अत्याधुनिक पद्धतीची असल्याने गाडी लॉक झाली. त्यामुळे आतील दोघांनाही बाहेर पडता आले नाही व आपला जीव गमवावा लागला. सदर घटनेची अधिक माहिती पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जामखेड पोलीस घेत आहेत. भूसंपादनाच्या मावेजासाठी बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांचे वाहन जप्त करण्याची घटना ताजी असतानाच आता आणखी एका भूसंपादन मावेजा प्रकरणात थेट जिल्हाधिकारी आणि लघु पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंत्याची दिवाणी पद्धतीने कैद करण्याचे आदेश बीडच्या दिवाणी न्यायालयाने दिले असून तसे वॉरंटच न्यायालयाने काढल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. राजेश पोकळे यांची जमीन लघु पाटबंधारे विभाग स्थानिक स्तर बीड यांच्या प्रकल्पासाठी संपादित करण्यात आली होती. त्याचा 13,19,000 रुपये मावेजा देण्याचे आदेश 2018मध्येच देण्यात आले होते. मात्र त्याची पूर्तता अद्यापही झाली नसल्याने मावेजासाठी शासनाच्या वतीने बीडचे जिल्हाधिकारी आणि लघु पाटबंधारे विभाग स्थानिक स्तरचे कार्यकारी अभियंता यांची दिवाणी पद्धतीने कैद करून त्यांच्याकडून मावेजाची रक्कम भरणा करून घ्यावी अशा आदेशाचे वॉरंट बीडच्या दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर SS Pingale यांच्या न्यायालयाने काढले आहेत. या वॉरंटची अंमलबजावणी दिनांक 21 मार्च पूर्वी करायची आहे. या आदेशाने मात्र सर्वत्र खळबळ उडाली आहे. राष्ट्रसंत भगवान बाबा यांनी अध्यात्माबरोबरच समाज सुधारण्याचे मोठे कार्य केले. एकर विका पण शाळा शिका असा मूलमंत्र देऊन त्यांनी समाजाला शिक्षणाचे महत्त्व समजावून सांगितले. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करून त्यांनी समाजाला नवी दिशा दिली. संत भगवान बाबा यांनी अध्यात्म आणि समाज सुधारण्याच्या माध्यमातून सुगंध देण्याचे कार्य केले असे प्रतिपादन भागवताचार्य हबप अंजलिताई केंद्रे यांनी केले. बीड येथील श्री संत भगवान बाबा सामाजिक प्रतिष्ठानावर दिनांक 20 फेब्रुवारीपासून सुरू असलेल्या सर्व धर्म समभाव अखंड हरिनाम सप्ताहात तुम्ही संत मायबाप कृपावंत कायपतित कीर्तिवानू या जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या अभंगावर भागवताचार्य तथा रामायणाचार्य स्वररत्न हबप अंजलिताई केंद्रे यांनी निरूपण केले. आपला कीर्तनातून त्यांनी आईवडिलांची सेवा, समाजसेवा आणि देशप्रेम याविषयी बहुमोल मार्गदर्शन करत विविध दृष्टांत देऊन भाविकांना मंत्रमुग्ध केले. यावेळी मातृभूमी प्रतिष्ठानचे डॉक्टर संजय तांदळे, नारायण नागरे, बाजीराव ढाकणे यांनी हबप अंजलिताई केंद्रे यांचा सन्मानपत्र देऊन सत्कार केला. तर या कीर्तनास हबप खरमाटे महाराज, महामंडलेश्वर शिवरुद्रनंद महाराज, गोगो मिसाळ सर, बाबुराव मुंडे महाराज, बाजीराव खेडकर, अनिरुद्ध सानप, डॉक्टर शिवाजी सानप, डॉक्टर माधव सानप, तुकाराम केदार, विनोद घुले, महादेव घोळवे, विलास कुटे, बाजीराव केदार, डॉक्टर संजय तांदळे, अशोक सानप, रामनाथ खेडकर, गणेश खाडे, उमेश फड, पत्रकार अनंत घिगे, पत्रकार नागरे नाना, पत्रकार ज्ञानोबा वायबसे, सुधाकर सानप यांच्यासह भाविक श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य मराठी भाषा विषय शिक्षक महासंघाची बीड जिल्हा कार्यकारिणी शिवजन्मोत्सवाचे औचित्य साधत बीड येथे जाहीर करण्यात आली. बीड जिल्हा कार्याध्यक्षपदी प्राध्यापक डॉक्टर अशोक देवगुडे यांची तर जिल्हा सचिवपदी प्राध्यापक बिभीषण चाटे यांची निवड करण्यात आली असल्याची माहिती बीड जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर आत्माराम झिंजुर्डे यांनी दिली. बीड जिल्हा कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अशोक देवगुडे, जिल्हा सचिव प्राध्यापक बिभीषण चाटे, जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक संगीता शिंदे, प्राध्यापक शहाजी आटोळे, जिल्हा कोषाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गंगाधर घोडेराव, प्राध्यापक नवनाथ गोरे, जिल्हा समन्वयक प्राध्यापक बाळासाहेब परळकर, जिल्हा सहसचिव प्राध्यापक चंद्रकांत चाळक, प्राध्यापक विनोद गलांडे, जिल्हा मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक भारत बिरादार, प्राध्यापक शहादेव वीर यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या आहेत. तर सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचे महाराष्ट्र राज्य मराठी भाषा विषय महासंघाचे राज्य अध्यक्ष प्राध्यापक सुनील डिसले, राज्य कार्याध्यक्ष प्राध्यापक संपतराव गर्जे, राज्य कार्याध्यक्ष डॉक्टर मनीषा रिठे, राज्य सचिव प्राध्यापक बाळासाहेब माने यांनी अभिनंदन करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.